नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगावच्या भिल्ल आदिवासी कुटुंबियांची हक्काच्या घर जमिनीसाठी भटकंती. ग्रामपंचायत दखल घेईना म्हणून आदिवासी भिल्ल समाजाचा आक्रोश. कोरेगाव येथे पिढ्यानपिढ्या रहिवास करणाऱ्या भिल्ल आदिवासी समाजाचा फक्त मतासाठी वापर करण्यात येत असून त्यांच्या मूलभूत हक्कांचा विषयच दुर्लक्षित असल्याचे वास्तव चित्र दिसून आलं. वास्तविक परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्ती यामध्ये आमचा संघर्ष असून शासनाने आमची दखल घ्यावी अशी मागणी करत भिल्ल आदिवासी महिलांनी ज्वलंत प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी संगीता शरद पवार, राहणार कोरेगाव. आता आम्ही साहेबाला ही परिस्थिती दाखवली, आमची पिढून पड गेली तरी आम्हाला घरकुल नाही, जातीचा दाखला नाही, पोरांचं शिक्षण नाही. आम्ही कवर लोकांच्या जाग्यात राहायचं, कवर लोकांचे काम करून खायचे आम्ही. आम्हाला निदान राहापुरती जागा थोडंफार काय करून खायला जा वावर एखादा एकर काही असं असं तर द्या. आम्ही साहेबाला विनंती करून सांगतो की आमची एवढी इच्छा पूर्ण करा. साहेबाला आता दाखवा आम्ही आमची कशी परिस्थिती आहे, पावसाने कसं झालंय आमचं घरदार. आम्ही कवर तसल्या पावसात राहायचं, कवर पुढं काय आणाय गेलं का म्हणते तुमचं आहे काही तवा येतात, कुपन नाही, काय नाही, जातीचे दाखले नाहीत. काय करायचं सर आम्ही? तेवढं ते विनंती करून ये की आमचे एवढी मागणी त्यांनी पुरी करावा.
मी सुनीता नवनाथ गायकवाड. तर त्या दिवशी मी बोलले तिथं, त्या ऑफिसला गेलतो तर आम्ही तिथं सांगितली मागणी जागेची केली. तर अशी परिस्थिती आमची बघितली, आता जी दाखवली ती परिस्थिती, त्या परिस्थितीत आम्ही राहतो. मग ही जी जागा आहे ती लोकाची, ही जागा लोकांच्या जागेवर राहतो आम्ही. तर मग सरकारने आम्हाला द्यावा जागा, तर मग आम्ही मुख्यमंत्र्याकडे मागणी कराय मुंबईला जाणार. आम्ही त्यांना सांगणार काय आमच्या जागेची राणी का द्या आम्हाला जागा राहायसाठी. आम्हाला जागा नाही, घरकुल नाही, कुपान नाही. इथं म्हणजे रहिवाशी आम्ही, म्हणजे रहिवाशी सुद्धा आम्हाला कोणी घाई घाई द्यायना राहायला. तुम्ही रहिवाशी कशासाठी काढीत आहे म्हणून सुद्धा विचारित आहेत. जागा जागा ज्यांची आहे ती सुद्धा विचारित आहेत, म्हणतात ही जागा आमची आहे म्हणल्यावर तुला काय रागते रहिवाशी. म्हणजे त्यांचं मत आमची जागा घेतात का काय, पण आम्हाला त्यांची जागा नको आहे, आम्हाला सरकारने द्यावा जागा. आमच्या लेकराबाळाचं शिक्षण आम्हाला काहीच करता येईना. आता ही पावसाने बघितली कशी परिस्थिती होती, आता एवढी परिस्थिती दाखवली, एवढ्या याची आमची एवढीच आहे त्यांना विनंती मुख्यमंत्र्यांना का आमची ही मागणी यांनी पुरी करावी.
कोरेगावच्या आदिवासी भिल्ल समाजाची दुरवस्था असून एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या कुटुंबियांच्या न्याय हक्काची थेट मंत्रालयीन पाठपुरावा करणार असल्याचे बोलताना राज्य संघटक मोहन घोलवाड म्हणाले.
मोहन गोलवाड, एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मेजर आम्ही इथं कोरेगावला आलतो. पण श्रीगोंदा तालुक्यातलं कोरेगाव खरोखर हे भिल्ल आदिवासीची परिस्थिती, यांना जागाच नाही. अहो, यांना कुठं राहायला जागा नाही, यांना मुलांचं शिक्षण नाही, यांना जमीन नाही, यांना तुम्हाला सांगायचं आधार कार्ड नाही, खूप जाती दाखला नाही. ह्या सुविधा एखाद्या जनावराची नोंद आहे साहेब, पण ह्या माणसाची नोंद नाही. खरोखर परिस्थिती नादानी. तर सरकारने बी थोडी यांची दक्षता अशी घ्यावा की बा यांना राहायपुरती जागा आणि तीच बरं खळी पोटाची भरण्यासाठी बा एकर 2 एकर कुठं तरी जमीन यांना भेटावा. आता आम्ही मस्त कलेक्टर, तहसीलदार, बेड यांना मस्त पत्र दिलं, परत पण नाशिकला दिलं, पण अजून काही कुणाला काही पुढे भेटलेलं नाही. तर देवेंद्र फडणवीस मुख्य साहेबांनी सांगितले की बाबा राहापुरती गरिबांना जागा देऊ आणि त्यांना गरिबांना जागा जर भेटली तर आमचा प्रश्न एकदम आनंदी सुटन की त्यांना बाबा घरकुल भेटन, घरकुलाचा लाभ घेता येईल जागा जर नावावर करून दिली तर. आणि नाहीतर मग आम्ही आता थोड्या दिवसात मुंबईची तयारी करणार आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या टेबलला येणार आहेत हे सगळे आदिवासी लोक घेऊन. आणि मग यांना आम्ही जागा जोपर्यंत आमच्या नावावर होत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.